नकारात्मक विचार कसे दूर करावेत? नक्कीच तुमच्यापैकी बऱ्याच जणांना हा प्रश्न पडला असेल की मनात सातत्याने येणारे नकारात्मक विचार किंवा चुकीचे विचार जे आपल्याला वाटतात ते कसे दूर करावेत. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्ष देऊन ऐका की नकारात्मक विचार हा देखील एक फक्त विचारच आहे, ते वास्तव नाही, ती सत्यता नाही. फक्त काल्पनिकपणे आपण काहीतरी विचार करतो आणि एखादी गोष्ट करताना किंवा फेस करताना आपण काही विचार मनात करून ठेवलेले असतात, हो किंवा नाहीचे. त्यापैकी जेव्हा आपण एखादी गोष्ट फेस करण्यासाठी नाही म्हणतो ते बऱ्याच वेळा ते नकारात्मकच विचार असतात. त्यामुळे हे लक्षात घेण्याची गरज आहे, ते वास्तव नाही, ती फक्त आपली एक कल्पना आहे किंवा आपला विचार आहे. त्यामुळे तो कोणत्याही क्षणी अगदी त्यावर फुली मारून, काट मारून आपण दूर करू शकतो. त्यामुळे एक दीर्घ श्वास घ्या आणि रिलॅक्स व्हा.